हिंदू धर्मामध्ये विविध प्रकारचे सण आणि उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. या सण उत्सवांना हिंदू धर्मामध्ये विशेष असे महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक मराठी महिन्यात विविध प्रकारचे सण उत्सव येतात. या मराठी महिन्यांमध्ये महत्त्वपूर्ण असणारा महिना म्हणजे श्रावण महिना होय. या श्रावण महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. भगवान शंकरांना प्रिय असणारा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकरांची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारे विविध व्रतवैकल्ये याच महिन्यात केली जातात. हा संपूर्ण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. ही व्रतवैकल्य मनोभावे केल्याने भगवान शंकरांची आपल्यावर कृपा राहते अशीही मान्यता आहे. भारतीय पंचांगानुसार 5 ऑगस्ट 2024ला श्रावण मास आरंभ होणार आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीनुसार हा श्रावण महिना सुरू होणार आहे. यंदा हा श्रावण महिना 5 ऑगस्टपासून सुरू होणार असून यावेळी 5 श्रावणी सोमवार येणार आहेत. चला तर मग जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यंदा श्रावण महिना ऑगस्टमध्ये सुरू होणार आहे. 5 ऑगस्टला सोमवारी श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे. तर 3 सप्टेंबर 2024ला श्रावण अमावस्येच्या तिथीला श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. श्रावण महिन्याचे महत्त्व जाणून घेऊयात. सोमवार हा भगवान शंकरांचा वार आहे, त्यामुळे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी श्रावणी सोमवारचे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जण उपवास करतात, भगवान शंकरांची मनोभावे पूजाही करतात. हा महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण याच महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, कालाष्टमी असे महत्त्वाचे सण उत्सव आहेत. या सर्व सण उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व अधिक वाढते. चला तर मग बघूया यंदा किती श्रावण सोमवार आहेत आणि कधी आहेत. तर श्रावण महिन्यात दरवर्षी 4 श्रावणी सोमवार येतात, परंतु यंदाच्या श्रावण महिन्यात 5 श्रावणी सोमवार आहेत. या काळात देशातील भगवान शंकराच्या 12 प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांना असंख्य भाविक भेट देत असतात आणि महादेवांची मनोभावे पूजा करतात. यंदा 5 ऑगस्ट 2024ला पहिल्या श्रावणी सोमवारचे व्रत केले जाणार आहे. त्याची शिवमूठ असणार आहे तांदूळ. त्यानंतर 12 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवारचा उपवास केला जाईल आणि याची शिवमूठ तांदूळ असणार आहे. त्यानंतरचा तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्टला आहे आणि त्याची शिवमूठ मूग आहे. त्यानंतरचा चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्टला आहे आणि याची शिवमूठ जव असणार आहे. शेवटचा पाचवा श्रावणी सोमवार हा 2 सप्टेंबरला 2024ला आहे. याची शिवमूठ आहे सातू आणि याच दिवशी श्रावणी अमावस्या देखील आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.